covishield लस घेतलेल्यांना गंभीर दुष्परिणामांना सामोरे जावे लागते, अशी कबुली खुद्द ही लस बनवणाऱ्या कंपनीनेच न्यायालयात दिल्याने जगभर खळबळ उडाली. ही लस घेतलेल्यांना रक्त गोठणे किंवा इतर गंभीर समस्यांना सामोरे जावे लागेल. त्यातून हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोक यामुळे मृत्यू देखील ओढवू शकतो, असे ब्रिटिश औषध कंपनी एस्ट्राझेनेकाने आपल्या कबुलीनाम्यात म्हटले आहे. त्यामुळे ही लस घेतलेल्यांच्या हृदयाचे ठोके अचानक वाढले आहेत. भारतात कोविड लसीचे सुमारे 170 कोटी डोस दिले गेले आहेत. त्यामुळे भारतासाठीही ही बातमी तितकीच चिंताजनक आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. जगभरातील कोट्यावधी लोकांची झोप उडवणाऱ्या गंभीर अशा प्रकरणावर आज आपण बोलणार आहोत. कोरोना महामारीमुळे जगभरात लाखो लोकांचा मृत्यू झाला. कोविड पासून बचाव करण्यासाठी अनेक देशांच्या सरकारांनी घाईघाईने लसीची व्यवस्था केली. जगातील अनेक कंपन्यांनी कोविडची लस बनवली. त्यापैकी एक कंपनी astrazeneca होती. कोरोना लस बनवणाऱ्या या कंपनीने प्रथमच दुष्परिणामाची कबुली दिली. भारतात हीच लस covishield नावाने पुण्यातील सीरम इन्स्टिट्यूटने उत्पादित केली आहे. ब्रिटिश वृत्तपत्र टेलिग्राफने कोर्टातील कागदपत्रांचा हवाला देत हे प्रकरण उजेडात आणले आहे. astrazeneca कंपनी विरुद्ध न्यायालयात एक खटला सुरू आहे. जेमी स्कॉट नावाच्या व्यक्तीच्या मेंदूला astrazeneca अर्थात covishield लस घेतल्यानंतर कायमची दुखापत झाली. जेमी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यातून ते वाचणे शक्य नसल्याचे डॉक्टरांनी त्यांच्या पत्नीला सांगितले. जेमीला TTS म्हणजेच थ्रॉम्बोसिस विथ थ्रॉम्बोसायटोपेनिया सिंड्रोम नावाचा गंभीर दुष्परिणाम झाल्याचे डॉक्टरांनी निदान केले. या आजारात रुग्णाच्या मेंदूमध्ये रक्ताच्या गुठळ्या तयार होतात, शिवाय प्लेटलेट्सची संख्या कमी होते. covishield लसीमुळे ही स्थिती निर्माण झाल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. यामुळे यासाठी कंपनीला जबाबदार धरत पीडित कुटुंबांनी कंपनीकडे सुमारे 1000 कोटी रुपये नुकसान भरपाईची मागणी करत न्यायालयात खटला दाखल केला. ब्रिटनच्या उच्च न्यायालयात असे 51 खटले दाखल आहेत. त्यावर सुनावणी करताना कंपनीला आपली बाजू मांडण्यास सांगण्यात आले. त्यात कंपनीने लसीमुळे होणाऱ्या दुष्परिणामांची कबुली दिली आहे. मात्र कंपनीने खूपच सावधपणे भूमिका मांडली आहे. रक्ताच्या गुठळ्या सरसकट नाही, पण काही दुर्मिळ प्रमाणात होऊ शकतात असे सांगतानाच लस घेतलेल्यांनाच नव्हे तर इतरांनाही त्याचा धोका असतो असे स्पष्टीकरण दिले आहे. कंपनी यातूनच एकीकडे कबुलीपणे देत आहे, दुसरीकडे आपले हात झटकण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसत आहे. पण यामुळे अब्जावधी लोकांचा जीव टांगणीला लागला आहे. लसीमुळे होणारा दुष्परिणाम थ्रॉम्बोसिस अर्थात रक्त गोठणे म्हणजे काय हे जाणून घेऊया. रक्ताच्या गुठळ्या होण्याच्या स्थितीला थ्रॉम्बोसिस म्हणतात आणि ते शरीरात कोठेही होऊ शकते, शिरा, धमन्या किंवा हृदयाच्या आत. त्यामुळे शरीरातील अवयवांमध्ये रक्त नीट जात नाही. रक्त गोठणे टाळण्यासाठी जीवनशैलीत काही बदल करणे आवश्यक आहे. थ्रॉम्बोसिसमुळे हृदयविकाराचा झटका, ब्रेन स्ट्रोक आणि प्लेटलेट्स कमी होण्याचा धोका वाढतो. भारतात तर 93% लोकांनी कोविडची लस घेतली आहे. त्यामुळे भारतीयांची चिंता वाढवणारी ही घटना आहे.
यावर तज्ज्ञांचे मत वेगळे आहे. भारतात जास्त चिंता करण्याची गरज नाही, असे त्यांचे म्हणणे आहे. युरोपियन लोकांच्या तुलनेत भारतीय आणि दक्षिण आशियाई लोकांमध्ये याचे दुष्परिणाम खूपच दुर्मिळ आहेत. लसीकरणानंतर पहिल्या काही आठवड्यांमध्येच त्याचा धोका असतो. भारतात लसीकरण होऊन 2-3 वर्षाचा कालावधी लोटला आहे, त्यामुळे तितकासा धोका राहिला नाही. उलट लसीमुळे कोट्यावधी भारतीयांचे जीव वाचले, ही त्याची जमेची बाजू विचारात घेणे आवश्यक आहे, असे तज्ज्ञ सांगतात. 2021 लसीकरणानंतर भारतात थ्रॉम्बोसिसच्या काही घटना आढळून आल्या होत्या. त्यावर अभ्यास करणाऱ्या AEFI या सरकारी समितीने किमान 37 प्रकरणाची तपासणी केली. लसीकरणाच्या पहिल्या वर्षात यामुळे 18 मृत्यू झाल्याचे आढळून आले होते.